पालघरलोकसभा मतदारसंघामध्ये हितेंद्र ठाकूर यांचे उमेदवार राजेश पाटील यांचा पराभव होणार हे मतदानाच्या आदल्याच दिवशी आम्ही जाहीर केलं होतं. ते राजेश पाटील यांना थेट प्रश्न विचारला होता की तुम्हाला ही निवडणूक लढवण्याची अवदसा का आठवली? कारण पूर्ण मतदारसंघ आम्ही फिरून घेतला होता, लोकांशी चर्चा केली होती, आमचे सर्वे रिपोर्ट जे येत होते ते असं सांगत होते की राजेश पाटील हे तिसऱ्या क्रमांकावर राहणार आहेत आणि आम्ही ते निवडणुकीच्या आधीच जाहीर केलं होतं. खरं तर ते पराभव होतील, मात्र एवढ्या वाईट पद्धतीने पराभूत होतील असं वाटलं नव्हतं. म्हणजे हितेंद्र ठाकूर यांच्या बालेकिल्ल्यांचा जर विचार केला तर आपल्या लक्षात येत आहे की ही गडबड कुणी केली, का केली. हितेंद्र ठाकूरांना मतदारांनी झिडकारलं, नाकारलं की हितेंद्र ठाकूरांनीच भाजपाला मदत करण्यासाठी विकेट फेकली, अशा चर्चा आता सुरू झालेल्या आहेत. म्हणजे पूर्ण मतदारसंघामध्ये, लोकसभा मतदारसंघामध्ये आपण जर आकडेवारी बघितली तर हेमंत सवरा यांना सहा लाख एक हजार दोनशे चव्वेचाळीस एवढं मतदान झालंय. दुसऱ्या क्रमांकाची मतं ही उद्धव सेनेच्या भारती कांबळे यांना झालेली आहेत, चार लाख सतरा हजार नऊशे अडतीस. तर राजेश पाटील हे तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले, त्यांना अवघी दोन लाख चोपन्न हजार पाचशे सतरा एवढीच मतं मिळालेली आहेत. म्हणजे त्यांचा तीन लाख सेहेचाळीस हजार सातशे सत्तावीस मतांनी दारुण पराभव झालेला आहे. जे आकडा पुन्हा एकदा वाचतोय, तीन लाख सेहेचाळीस हजार चारशे सातशे सत्तावीस, म्हणजे हा एवढा दारुण पराभव आतापर्यंत, म्हणजे लागोपाठ तीन पराभव झाले, पण एवढ्या वाईट पद्धतीने पराभव हा बहुजन विकास आघाडीचा पहिल्यांदा होताना दिसतो. याचाच अर्थ बहुजन विकास आघाडीला पालघर जिल्ह्यातील जनतेने नाकारलेलं आहे. ते दोन हजार एकोणीसला चार लाख एक्क्याण्णव हजार मतं मिळतात, म्हणजे पाच लाखाच्या आसपास मतं ही बहुजन आघाडीला मिळतात आणि त्याच्या निम्मे मतं ही जर आता मिळत असतील तर नेमकं काय घडलंय, काय झालंय, कुठे बिघडलंय याचं आत्मचिंतन आता करणं गरजेचं आहे. खरं तर बहुजन विकास आघाडीच्या काही हक्काची मतं होती, हितेंद्र ठाकूर जिथे शब्द टाकतील तिथे ती मतं मिळतील अशी परिस्थिती होती. मात्र ही मतं गेली कुठे? हितेंद्र ठाकूर नेहमी पत्रकारांशी बोलताना बोलायचे की पालघर जिल्ह्यावर बहुजन विकास आघाडीचंच वर्चस्व आहे आणि ते वर्चस्व राहील. तीन मतदारसंघामध्ये आम्ही लीड घेऊच, पण उर्वरित तीन मतदारसंघांमध्येही जनता आमच्या पाठीशी अगदी ठासून बोलायचे. जेव्हा निकाल लागले तेव्हा लक्षात आलं की हितेंद्र ठाकूर यांचं बोलणं हे तकलादू होतं, अभ्यासपूर्ण नव्हतं आणि जे काही आकडे त्यांचे सरदार भालदार, चोपदार, वतनदार सांगायचे, खरं तर ते फसवणूक करायचे. आता त्यावर ते सगळं आधारित होतं. आणि चार जूनला विस्फोट झाला, खरी परिस्थिती बाहेर आली आणि हितेंद्र ठाकूर यांच्या बहुजन विकास आघाडीची भलतीच चर्चा व्हायला लागली. म्हणजे पहिली चर्चा झाली विकेट फेकणं. म्हणजे शेवटच्या दिवशी, म्हणजे निवडणूक सुरू झाल्यानंतर बऱ्याचशा सेटलमेंट होतात, फॉर्म काढून घेतले जातात, त्याच्यानंतर एकदा निवडणूक सुरू झाली की हातात काही राहत राहत नाही असं म्हणतात. मात्र शेवटच्या दिवशी बऱ्याचशा गोष्टी घडतात आणि तिथे विकेट फेकणं, सेटलमेंट करणं असे प्रकार होतात. मग खरं तर मग सेटलमेंट जर बाबतीत बोलायचं झालं तर सेटलमेंट कोणती झाली असेल, कारण ती पैशांची होणं शक्य नाहीये, कारण हितेंद्र ठाकूर हे पैसे घेणार नाहीत. हितेंद्र ठाकूरांना घाबरवलं का? ते हितेंद्र ठाकूर घाबरवणारे नाहीयेत, ते घाबरणार नाहीयेत. त्याच्याबरोबर सेटलमेंट मग कोणती झाली असेल तर विधानसभेची सेटलमेंट झाली का? म्हणजे नक्की काय घडलं की एवढ्या कमी प्रमाणावर मतं त्यांना मिळालेत? याचाच अर्थ ही विकेट फेकलेली आहे. शेवटच्या दिवशी यंत्रणा विस्कळीत करून किंवा तसे कार्यकर्त्यांना आदेश देऊन मतं डायव्हर्ट केली का, असे अनेक प्रश्न तिथे विचारले जात आहेत. म्हणजे भिवंडी शहरामध्ये आम्ही बघितलं की भिवंडी शहरामध्ये शेवटच्या क्षणाला पहिले दोन उमेदवार सोडले तर पंचवीस उमेदवारांनी आपल्या विकेट फेकल्या. म्हणजे त्याच रात्री मोठ्या प्रमाणावर गडबड झाली. म्हणजे सगळ्या पंचवीस उमेदवारांची मिळून भिवंडी शहरातील दोन मतदारसंघामध्ये, पूर्व आणि पश्चिममध्ये फक्त सव्वीस हजार मतं मिळालेली आहेत आणि ती सगळ्यांना चुकून माकून मिळालेली आहेत. उमेदवार तिथून गायब होते, उमेदवारांनी यंत्रणा विस्कळीत केली होती, उमेदवार मॅनेज झाले होते, तिथे मोठी सेटलमेंट झाली होती, पैशांची फार मोठी उलाढाल झाली होती. तो प्रकार वसई विधानसभा मतदारसंघामध्ये नालासोपारा बोईसरमध्ये झाला का? तर तसा होणं शक्य नाही. खरं तर विकतच घेतले असतील तर ते सरदार घेतले असतील, वतनदार घेतले असतील, त्यांचे भालदार चोपदार विकत घेतले असतील, हे तर आम्ही आधीच जाहीर केलं होतं. पण हितेंद्र ठाकूर यांची काय मजबुरी झाली की त्यांना ही विकेट फेकावी लागली? आणि जर विकेट फेकली नसेल तर मग त्यांना मतदारांनी नाकारलं का? त्यांना झिडकारलं का? तीस वर्षाची पुण्य आहे, म्हणजे तीस वर्ष हितेंद्र ठाकूर त्या भागामध्ये चांगल्या प्रकारे पाय रोवून काम करतायत, त्यांना मतदारांनी नेमकं का नाकारलं? म्हणजे खरं तर एक वास्तव असं आहे की ख्रिश्चन, मुस्लिम, दलित हा जो फॅक्टर आहे हा फॅक्टर उद्धव सेनेकडे गेला. त्यांची मतं भारती कांबळींना मिळाली. म्हणजे खरं तर ती हक्काची मतं बहुजन विकास आघाडीची होती, ती त्यांच्या हातून गेली होती. पण नालासोपारामध्ये असं काय घडलं की एवढ्या मोठ्या प्रमाणावर हेमंत सवराने तिथे लीड घेतलेला दिसतोय. याचाच अर्थ खूप मोठी गडबड झालेली दिसते. हितेंद्र ठाकूरांचा जो बालेकिल्ला आहे तो बालेकिल्ला वसई, नालासोपारा आणि बोईसर हा आहे. तिथे त्यांचे तीन आमदार आहेत आणि या मतदारसंघामध्ये सात लाख चाळीस हजार चारशे पंच्याऐंशी एवढं भरभक्कम मतदान झालं होतं. म्हणजे सगळ्यात जास्त मतदार हे त्यांच्याच मतदारसंघामध्ये होते.
तिथे जरी त्यांनी लीड घेतला असता तरी सुद्धा त्यांना विजय मिळाला असता अशी परिस्थिती होती. तिथे त्यांना साठ टक्के मतं मिळायला हवी होती, म्हणजे सुमारे चार लाख चव्वेचाळीस हजार दोनशे एक्क्याण्णव म्हणजे साडेचार लाख मतं ही कोणत्याही परिस्थितीत राजेश पाटील यांना मिळायला पाहिजे होती. मात्र तिथलं जर मतदान बघितलं आपण तर दोन लाख चोपन्न हजार पाचशे सतरा एवढीच मतं ही त्यांना मिळालेली दिसतात. याचा अर्थ असा आहे की इथल्या मतदारांनी त्यांना एकतर नाकारलंय, एकतर त्यांच्यामध्ये मोठी सेटलमेंट झालेली दिसते आणि ती जर सेटलमेंट झाली नसेल तर मात्र हितेंद्र ठाकूर यांचं वर्चस्व या बालेकिल्ल्यातून संपते असं दिसतंय. एकूण मतदारसंघामध्ये, या तीन मतदारसंघामध्ये भाजपचं फारसं काही हा अशातला भाग नाहीये, तिथे फारसं वर्चस्व नाहीये. कारण मागच्या विधानसभेत संतोष जनाटे जेव्हा उभे राहिले तेव्हा बोईसरमध्ये ते तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले. नालासोपारा आणि वसईमध्ये फारसे भाजपचे पदाधिकारी नाही आहेत, फारशी भाजपची बांधणी नाही आहे आणि जी काही आहे ती सगळी हितेंद्र ठाकूरांच्या दावणीला बांधलेली आहे. आणि तरी सुद्धा या तीन विधानसभा मतदारसंघामध्ये तीन लाख सतरा हजार पाचशे चौसष्ट एवढी भरभक्कम मतांची आघाडी ही हेमंत सवरांना मिळालेली आहे. त्यांनी एकूण जे त्यांना मतदान झालं ते तीन लाख सतरा हजार पाचशे चौसष्ट आणि त्यांना लीड जो मिळालाय तो त्रेसष्ट हजार सत्तेचाळीस मतांचा. म्हणजे ठाकूरांच्या बालेकिल्ल्यात भाजपाला त्रेसष्ट हजार सत्तेचाळीस मतांचा लीड मिळतोय, इथेच त्यांचा विजय फिक्स होतोय. हेमंत सवरा हे ठाकूरांच्या बालेकिल्ल्यातच जिंकलेले दिसत आहेत. कारण भारती कांबळीला जी मतं मिळाली ती एक लाख पंच्याण्णव हजार सातशे पंचेचाळीस, म्हणजे फारशी काही त्यांना मतं मिळालेली नाही, ती तिसऱ्या क्रमांकाची मतं आहेत. तरी सुद्धा भारती कांबळींना ही मतं जेवढी अपेक्षेप्रमाणे मिळायला पाहिजे होती तेवढी ती मिळालेली दिसत नाहीत. राजेश पाटील या तिन्ही मतदारसंघापैकी एकाही मतदारसंघामध्ये म्हणजे बालेकिल्ल्यात ते कुठेही पुढे नाहीत. म्हणजे नालासोपारामध्ये लीड घेतील, निदान त्यांच्या बोईसर बालेकिल्ल्यामध्ये तरी लीड घेतील, पण बोईसरमध्ये ते एकोणचाळीस हजार एकशे अठ्ठेचाळीस मतांनी मागे आहेत. म्हणजे हा तर खूप मोठा विरोधाभास आपल्याला पाहायला मिळतोय की ते राजेश पाटील यांचं चांगलं काम आहे, राजेश पाटील हे प्रामाणिक आहेत, मेहनती आहेत, त्यांच्यावर लोकांचं प्रेमही आहे, आणि तरी सुद्धा राजेश पाटील यांना एकोणचाळीस हजार एकशे अठ्ठेचाळीस मतांचा फटका हा त्यांच्या मतदारसंघामध्ये बसतोय. याचाच अर्थ कुठेतरी गडबड झालेली असते. वसई हा विधानसभा हितेंद्र ठाकूरांचा मतदारसंघ आहे, तिथे आमदार आहेत, तिथे सुद्धा नऊ हजार चारशे एकोणीस मतांचा लीड हा भाजपाने घेतलेला आहे. तर सतीश ठाकूर जे नालासोपाऱ्याचं प्रतिनिधित्व करतात, तिथे सांगितलं जात होतं की तीस ते चाळीस हजारांनी आम्ही पुढे राहू, तिथे मात्र सत्तावन्न हजार तीनशे अठ्ठावन्न मतांचा लीड हा हेमंत सवरांनी घेतलेला आहे. म्हणजे नालासोपाऱ्यामध्ये सतीश ठाकूर यांच्या बालेकिल्ल्यामध्ये, म्हणजे मागे दोन हजार एकोणीसला विधानसभा तर आपण बघितली तर तिथे प्रदीप शर्मांना हरवण्यासाठी ज्या पद्धतीने फिल्डिंग लावली होती आणि ज्या पद्धतीने सतीश ठाकूरांचा लीड मिळाला होता तो लीड इथे दिसत नाही. उलट इथे भाजपाला सत्तावन्न हजार तीनशे अठ्ठावन्न मतांचा लीड मिळतोय आणि इथेच विकेट फेकलेली दिसते. भाजप एवढी यशस्वी कशी ठरली?
म्हणजे ठाकूरांच्या बालेकिल्ल्यामध्ये असं नेमकं काय घडलं की भाजपाला एवढ्या मोठ्या प्रमाणावर मताधिक्य मिळालंय? ठाकूरांच्या बालेकिल्ल्यामध्ये खरं तर भाजपचं तसं काही नाहीये. सर्वजण म्हणतात की भाजपाने पैशाचा पाऊस पडला, तर पैशाने विकत घेणारे तुमची लोक आहेत का? तर तुमचे जे सहकारी आहेत, तुमची कार्यकर्ता मंडळी आहे, पदाधिकारी मंडळी आहे, नगरसेवक मंडळी आहे, ही सगळी विकली गेली असं सांगता येईल का? आणि जर ती विकली गेली असेल तर तो दोष भाजपचा आहे का? तर तो दोष तुमचा आहे, तुमची बांधणी नाहीये, तुमचं त्यांच्यावर आता वर्चस्व राहिलेलं नाहीये. हितेंद्र ठाकूरांची जी पकड होती ती पकड ढिली झालेली आहे. म्हणजे पूर्वी सांगितलं जायचं की हितेंद्र ठाकूर ही सत्ताधाऱ्यांशी बोलतात, आता सत्ताधाऱ्यांशी हितेंद्र ठाकूर नाही बोलत, तर त्यांचे जे सगळे पंटर आहेत तेही आता ठाकूरांच्या ज्या काही वर्चस्व ज्या होता तो वर्चस्व सोडून ते आता पार भाजपच्या मांडीवर जाऊन बसलेले आहेत. त्यांच्या वळचणीला जाणं असं म्हणतो आपण, तसं ते गेलेले आहेत. त्याच्यामुळे हितेंद्र ठाकूरांकडे जी सरदार मंडळी होती, जी पदाधिकारी मंडळी होती, ती सगळीच्या सगळी भाजपने बऱ्यापैकी दाबली होती आणि ते कुठल्याही प्रकारचं काम करू शकलं नाहीत. उलट भाजपला त्यांनी ढील दिली होती. म्हणजे आम्ही आधी निकाल लागण्याच्या आधी सांगितलं होतं की हे सगळे सरदार, वतनदार, भालदार, चोपदार ही चुकीची माहिती हितेंद्र ठाकूर यांना देत आहेत आणि ही सगळी मंडळी जी आहे ही भाजपच्या मांडीवर जाऊन बसलेले आहेत. त्यांनी हितेंद्र ठाकूर यांना कधीच सोडलेलं आहे. म्हणजे हितेंद्र ठाकूर यांचा विश्वासघात ते वारंवार करतायत. आपण जर बघितलं तर राजेश पाटील यांना बोईसर मतदारसंघामध्ये पासष्ट हजार दोनशे एक्क्याण्णव मतं मिळालेली आहेत. त्यांना वसईमध्ये पन्नास हजार आठशे अडसष्ट मतं मिळाली आहेत आणि नालासोपारामध्ये एकोणऐंशी हजार चारशे साठ मतं मिळालेली आहेत. तिन्ही मतदारसंघामध्ये ते पुढे गेलेले दिसत नाहीत. तिथे हेमंत सवरा हेच पुढे आहेत. याचं कारण असं आहे की ठाकूरांच्या बालेकिल्ल्यामध्ये ठाकूरांचा धाक आता कमी झालेला आहे. ठाकूरांच्या बरोबर असलेली सगळी मंडळी ही भाजपने आपल्या ताब्यात घेतलेली आहे. त्यातच त्यांनी अनधिकृत बांधकाम केले, त्यांनी चुकीची कामं केलेत. म्हणजे मी आधीच सांगितलं होतं की भाजपच्या राज्यामध्ये त्यांची सत्ता असताना कुठलाही दोन नंबरवाला चोर, दरोडेखोर, भ्रष्टाचारी, चिटर ही लोक फारसं डोकं वर काढू शकणार नाही. ही सगळी मंडळी ही भाजपने ताब्यात घेतली होती. रवींद्र चव्हाण यांची मजबूत पकड त्यांच्या मानेवर होती, त्यामुळे ते हलू शकले नाहीत. आणि त्याचा परिणाम असा झाला की हितेंद्र ठाकूरांचे बालेकिल्ले, म्हणजे तिन्ही बालेकिल्ले हे अक्षरशः ढासळले, खचले, अगदी उद्ध्वस्त झाले. आणि पुढच्या विधानसभेमध्ये काय होईल हे आता काहीही सांगता येत नाही. भाजपला मदत करण्यासाठीच ही सीट उभी केली होती का, असाही प्रश्न विचारला जातोय. म्हणजे बऱ्याचशा तज्ज्ञांचं म्हणणं आहे की भाजपला मदत व्हावी म्हणून हितेंद्र ठाकूरांनी ही सीट उभी केली होती. तसं काही दिसत नव्हतं. म्हणजे हितेंद्र ठाकूर हे जिंकण्यासाठी लढत होते, त्यांचे सरदार भाजपला मदत करत असतील, पण हितेंद्र ठाकूरांनी ही सीट भाजपला जिंकवण्यासाठी उभी केली होती का, तर तसं काही दिसत नाही. मात्र जर तुम्हाला सीट निवडून आणता येत नसेल, तीन वेळा तुमचा आधी पराभव झाला असेल, तर चौथ्या वेळेस गमजा मारण्याचा काहीही अर्थ नव्हता. म्हणजे आपण उगीच वल्गना केल्या की आम्ही पहिल्या क्रमांकावर असू, आम्ही निवडून येऊ, आमचं एवढी ताकद आहे, हे सांगण्याला काही अर्थ नव्हता. याच्यामुळं अक्षरशः हितेंद्र ठाकूर आणि बहुजन विकास आघाडी यांची नाचक्की झालेली आपल्याला दिसते. आता तिन्ही विधानसभा मतदारसंघामध्ये भाजप पहिल्या क्रमांकावर आहे. आता हीच परिस्थिती जर विधानसभेमध्ये राहिली तर या तिन्ही विधानसभा हितेंद्र ठाकूर यांच्या हातात राहतील का, हा मोठा प्रश्न आहे. आणि पुन्हा एकदा म्हणजे जसं दोन हजार एकोणीसला भाजपची मदत घेऊन तीन आमदार निवडून यायला लागले, आता मात्र तसा प्रकार होणार नाही. आता भाजप हा तर एखाद्या जागेवर सेटलमेंट करेल, म्हणजे भाजपशी सेटलमेंट केल्याशिवाय हितेंद्र ठाकूर यांना कुठल्याही प्रकारचा पर्याय राहिलेला नाही. आता हितेंद्र ठाकूरांनी एकच केलं पाहिजे, आपल्याला मतदारांनी का नाकारलं, आपल्याला मतदारांनी का झिडकारलं, एवढं कमी मतदान हे आपल्याच मतदारसंघामध्ये आपल्याच बालेकिल्ल्यामध्ये का झालं, याचं आत्मपरीक्षण करावं लागेल, आत्मचिंतन करावं लागेल, तरच त्यांना विधानसभा निवडणुकीला सामोरं जाता येईल.